नमस्कार मित्रांनो, let's learn YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण UDISE पोर्टलवर जे आपले ड्रॉपबॉक्समध्ये विद्यार्थी आहेत की नाहीत आणि असल्यास काय करावे याविषयीची माहिती पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. यासाठी आपल्या लॅपटॉपमधील किंवा फोनमधील ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन केल्यानंतर सर्च बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे SDMS. SDMS type करून आपल्याला सर्च करायचं आहे. SDMS type करून सर्च केल्यानंतर आपल्याला SDMS UDISE plus जे खाली येईल त्यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला इथे एक पहिली लिंक दिसते, UDISE plus student module, ह्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. स्टुडंट मॉड्यूल सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला असं पेज ओपन होईल. त्यात थोडं खाली गेल्यानंतर आपल्याला सिलेक्ट स्टेटवरती क्लिकच्या पुढील बाणावर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आपलं जे राज्य असेल ते राज्य निवडायचं आहे. या ठिकाणी महाराष्ट्र हे निवडलं आणि त्यानंतर आपल्याला गो या टॅबवरती क्लिक करायचं आहे. गो या टॅबवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर लॉग इन पेज ओपन होईल. यामध्ये आपल्याला पहिले युजर ID म्हणून आपला जो शाळेचा UDISE number आहे तो टाकायचा आहे. त्यानंतर UDISE प्लसचा जो पासवर्ड आहे तो खालील बॉक्समध्ये पासवर्ड टाकायचा आणि त्यानंतर तिसऱ्या बॉक्समध्ये जो कॅप्चा कोड दिसतोय हा कॅप्चा कोड आहे तसा आपल्याला टाईप करायचा आहे. ही संपूर्ण माहिती काळजीपूर्वक भरल्यानंतर आपल्याला लॉग इन या टॅबवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर आपण आपल्या या पोर्टलवरती लॉग इन होतो. त्यानंतर आपल्याला इथं आपल्या शाळेचे जे मुख्याध्यापक असतील त्यांचं नाव दिसेल. त्यानंतर आपल्याला 25-26ची लाल रंगामध्ये करंट अकॅडमिक इयर म्हणून जे एक टॅब आहे त्या टॅबवरती क्लिक करायचं आहे. या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्याला शाळेची बेसिक माहिती या ठिकाणी अशी दिसेल. ती खालील लाल रंगाचा जो चौकोन आहे त्यावरती क्लिक करून आपण क्लोज करून घ्यायची आहे. ही माहिती क्लोज करून घेतल्यानंतर आपल्याला या डाव्या बाजूला थोडंसं खाली गेल्यानंतर या ठिकाणी पाहायला मिळेल स्टुडंट मुव्हमेंट अँड प्रोग्रेशन्स he G tab दिसते ह्या टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ह्या टॅबवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा खाली काही उपटॅब येतील आपल्याला. यामध्ये आपल्याला Dropbox and inactive student list he G link आहे त्या लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ह्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. यामध्ये आपल्याला जो वरती सर्च बॉक्स आहे त्या सर्च बॉक्समध्ये कोणत्याही शाळेचा UDISE number टाकून त्या शाळेतील ड्रॉपबॉक्समधील विद्यार्थी आपण निवडू शकतो. तर या ठिकाणी आपण या आपल्या शाळेचा UDISE number टाकून घ्या आणि UDISE number टाकल्यानंतर त्याखालील जी सर्च नावाची टॅब आहे त्या सर्च नावाच्या टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली जर आपल्या शाळेमध्ये कोणी ड्रॉपबॉक्समध्ये विद्यार्थी असतील तर ते दिसतील. आता या शाळेमध्ये ड्रॉपबॉक्समध्ये विद्यार्थी नसल्यामुळे आपल्याला सॉरी नो रेकॉर्ड फाउंड अशा प्रकारचा खाली मेसेज येईल. आणि जर त्या शाळेमध्ये विद्यार्थी असेल तर तो विद्यार्थी ड्रॉपबॉक्समध्ये राहण्याचं कारण म्हणजे आपण त्याला आपल्या शाळेतून ड्रॉपबॉक्समध्ये टाकला, मात्र ज्या शाळेमध्ये तो विद्यार्थी गेला होता त्या शाळेने त्यांना इम्पोर्ट केलेलं नाही, तर अशा वेळी आपण त्या शाळेच्या मुख्याध्यापकांशी संपर्क साधून त्या विद्यार्थ्याला इम्पोर्ट करण्याबाबत सूचना सांगावं, जेणेकरून ते त्या विद्यार्थ्याला आपल्या शाळेमध्ये इम्पोर्ट करून घेतील आणि आपल्या ड्रॉपबॉक्समधील सदरचा विद्यार्थी कमी होईल. अशा प्रकारे आपण आपल्या शाळेचा ड्रॉपबॉक्स बघू शकता आणि त्यानंतर त्यामध्ये विद्यार्थी असल्यास त्याबाबत योग्य ती काळजी घेऊ शकता. धन्यवाद.